समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्याची मुख्य बाजारपेठ असणाऱ्या वडूज शहराच्या वैभवात भर घालणारे आणि सलग पंधरा वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्स अँड रेफ्रिजरेशन ग्राहकांच्या सेवेत सदैव तत्पर असून या वर्षीच्या दिवाळीच्या निमित्तानं सर्व इलेक्ट्रॉनिक्स होम अप्लायन्सेस वस्तूंचा भव्य सेल आणि धमाका ऑफर ठेवण्यात आली असल्याची माहिती सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक अमोल माने यांनी दिली आहे. या वर्षीच्या दिवाळी सेलमध्ये L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, वॉटर फिल्टर, चिमणी, एअर कूलर, गॅस शेगडी, गॅस गिझर, मिक्सर, इस्त्री, micro oven, home theatre, oil machine आदी नामवंत आणि ब्रँडेड वस्तूंचा सेल लावलाय. या सर्व वस्तूंवर एक सोडून पाच पाच ऑफर्स चालू आहेत. यामध्ये दहा हजारांच्या वरील खरेदीवर स्क्रॅच कुपन सुविधा असून ज्यामध्ये पाचशे रुपये ते पाच हजार रुपयांपर्यंतचे हमखास गिफ्ट मिळत आहे. तसेच fridge, T V, washing machine, water filter, gas शेगडी, मिक्सर, आटा चक्की या वस्तूंसाठी एक्सचेंज सुविधा उपलब्ध केली आहे. प्रत्येक खरेदीवर आकर्षक भेटवस्तू, सुलभ मासिक हप्त्यावर शून्य टक्के व्याजदरानं वस्तू खरेदी करता येते. प्रत्येक वस्तूला फ्री डेमो इन्स्टॉलेशन असून कॅशबॅक दोन हजार रुपये ते आठ हजार रुपयांपर्यंत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मोठ्या वस्तूंची डिलिव्हरी घरपोच सेवा फ्रीमध्ये आहे. तरी कृपया आमच्या सर्व हितचिंतक ग्राहकांना विनंती आहे की आपल्या सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्स अँड रेफ्रिजरेशन मधील नवनवीन व्हरायटी आणि ऑफर्ससाठी सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्समध्ये एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता स्टेट बँकेसमोर, कराड रोड, वडूज. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस सेहेचाळीस अकरा सेहेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव पन्नास पस्तीस दहा अकरा या नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन सिद्धनाथचे संचालक विशाल कुर्ले यांनी केलं आहे.
खास दीपावली समान सणानिमित्त आज या ठिकाणी आम्ही भरपूर अशा ऑफर्स घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये आता अगदी प्रत्येक दहा हजाराच्या वरील खरेदीवरती पाच पाच ऑफर्स आता आम्ही चालू केलेले आहेत आणि त्या ऑफरचा लाभ आमच्या असंख्य ग्राहकांनी घ्यावा अशी आम्ही नम्र विनंती व्यक्त करतो. दीपावली सण सणानिमित्त आज दहा हजाराच्या वरील खरेदीवरती आम्ही एक स्क्रॅच कुपन स्कीम घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये पाचशे रुपयापासून पाच हजारापर्यंतचे एक आकर्षक भेटवस्तू या ठिकाणी खरेदीवरती आम्ही ग्राहकांना देत देत आहोत. त्याचबरोबर आम्ही जी वस्तू दहा हजाराच्या वरील कोणती वस्तू असेल तर ती आम्ही घरपोच पोच करत आहोत आणि डेमो इन्स्टॉलेशनसुद्धा त्यासोबत फ्रीमध्ये देत आहोत. विथ बजाज फायनान्सच्या माध्यमात माध्यमातून सुलभ मासिक हप्त्याची सोयसुद्धा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डच्या खरेदीवरती सुद्धा आम्ही अगदी पंधराशे रुपयेपासून ते आठ हजारापर्यंतची कॅशबॅक प्रत्येक टी व्हीला, फ्रीजला, वॉशिंग मशीनला अशा वेगवेगळ्या कॅशबॅकसुद्धा या ठिकाणी आज चालू झालेल्या आहेत. तरी याचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा अशी नम्र विनंती व्यक्त करतो. तरी आमच्या सर्व सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्सच्या ग्राहकांना हितचिंतकांना सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्स तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्स अँड रेफ्रिजरेशन वडूज या ठिकाणी. तर आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या दुकानातील स्कीम, अगदी फ्रीज बद्दल असेल, वॉशिंग मशीन बद्दल असेल. तर आपल्याकडे स्टार्टिंग जर फ्रीजमध्ये बघायचं झालं तर अगदी आपल्याकडे हायर कंपनीचं आहे, त्यामध्ये एल जी कंपनीमध्ये पण मिळेल. थोडंसं पुढे तुम्ही आता आपल्याकडे वर्लपूल कंपनी पण पण स्टॉक अवेलेबल आहे. फ्रीजमध्ये आपल्याकडे स्टार्टिंग रेंज अगदी अकरा हजार नऊशे नव्याण्णव पासून स्टार्टिंग रेंज चालू होते. तर आपल्याकडे हायर कंपनीचं तुम्ही जर फ्रीज घ्यायला जाल तर अगदी ग्लास डोअरमध्ये पण अवेलेबल आहे. त्यासोबतच फाय स्टार रेटिंगमध्ये कोणा हवा असेल फ्रीज तर एल जीमध्ये पण आपल्याकडे फाय स्टार रेटिंगमध्ये फ्रीज अवेलेबल आहे. फाय स्टार फ्रीज घेण्याचा फायदा असा की याला आवाज महत्त्वाचा कमी येतो आणि कमी हॉटेल फ्रीज स्टार्ट होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं याला लाईट कमी जाते महत्त्वाचं. त्यासोबत आपल्याकडे वर्लपूल कंपनीमध्ये पण फ्रीज अवेलेबल आहे. वर्लपूल कंपनीमध्ये स्टार्टिंग आपल्याकडे अगदी चौदा हजार नऊशे पासून स्टार्टिंग रेंज चालू होते. त्याच्यामध्ये पण आपल्याकडे सिंगल स्टार आहे, टू स्टार आहे, थ्री स्टारमध्ये अवेलेबल आहे. किंवा थोडंसं पुढे आलं तुम्ही आपल्याकडे फाय स्टार रेंजमध्ये देखील आपल्याकडे फ्रीज अवेलेबल आहे. त्यामध्ये फाय स्टार रेंजमध्ये जर बघायचं झालं तर आपल्याकडे वर्लपूल कंपनीमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. आपल्याकडे कलर ऑप्शन पण तुम्हाला भरपूर बघायला मिळतील याच्यामध्ये. फाय स्टार रेटिंगमध्ये पण स्टार्टिंग आपल्याकडे एकोणीस वीस हजारापासून स्टार्टिंग चालू होते. त्यासोबतच मोठ्या साईजमध्ये तुम्हाला हवा असेल फ्रीज तर आपल्याकडे डबल डोरमध्ये पण सिरीज अवेलेबल आहे, ज्यामध्ये आपल्याकडे हायर कंपनी आहे, एल जी आहे, वर्लपूलमध्ये पण मिळेल. याच्या व्यतिरिक्त कोणाला एखादा मॉडेल हवा असेल तर त्याच्यामध्ये आपण अवेलेबल करून देतोय. डबल डोरमध्ये स्टार्टिंग रेंज आपल्याकडे ती बावीस तेवीस हजारापासून स्टार्टिंग रेंज चालू होते. वॉशिंग मशीनमध्ये पण आपल्याकडे स्टार्टिंग रेंज ही अगदी दहा हजार नऊशे नव्याण्णव पासून स्टार्टिंग रेंज चालू होते. जर तुम्ही सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन घ्याल तर अगदी तुम्ही याच्यामध्ये आपल्याकडे स्टार्टिंग दहा हजारापासून चालू होते. तेच तुम्ही थोडंसं पुढे जर याल तर कोणाला जर आपल्याला ऑटोमॅटिक जर वॉशिंग मशीन घ्यायचे असतील, ऑटोमॅटिकमध्ये पण आपल्याला ती टॉप लोडमध्ये पण वॉशिंग मशीन अवेलेबल आहेत. कोणाला जर असलं फ्रंट लोडमध्ये पण आपल्याकडे वॉशिंग मशीन अवेलेबल आहे. टॉप लोडमध्ये वॉशिंग मशीन स्टार्टिंग रेंज आपल्याकडे चालू होते अगदी सोळा सतरा हजारापासून पुढे. याच्यामध्ये आपल्याकडे हायर आहे, एल जी मध्ये अवेलेबल आहे, I P कंपनीमध्ये आहे, ब्रँडमध्ये वर्लपूलमध्ये होतं, वर्लपूलमध्ये आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. कोणाचं जर बजेट जर चांगला असेल तर वॉशिंग मशीन आपल्याकडे फ्रंट लोडमध्ये पण सिरीज अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आपल्याला अगदी पंचवीस हजारापासून पुढे चालू होते. फ्रंट लोड घेण्याचा फायदा असा की वॉशिंग क्वालिटी तुम्हाला चांगली मिळते कपड्यांची, जेणेकरून कॉलर घासणे किंवा अगदी बाहेर घासणे तो त्रास राहत नाही. म्हणजे कोणत्याही प्रकारचे तुम्ही कपडे याच्यामध्ये टाका ते पूर्णपणे तुम्हाला क्लीन करून दिले जातात. धन्यवाद. त्याबरोबरच आपल्याला आता आपण नवीन एक प्रोडक्ट चालू केलेला आहे ज्याला आपण चिमणी म्हणतो, जो आधी किचनमध्ये बसवली जाते, जेणेकरून स्वयंपाक करताना जे फोडणीवर देताना जे तेल वगैरे उडलं जातं किंवा जो धूर वगैरे तो इथेच कॅप्चर केला जातो, जेणेकरून तुमचं किचन जे आहे ते अगदी तेलकट वगैरे होणार नाही त्याच्यामध्ये. याच्यामध्ये पण स्टार्टिंग आपल्याला अगदी पंधरा सोळा हजारापासून स्टार्टिंग चालू होते. त्यासोबत आपल्याकडे चक्कीमध्ये पण भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. चक्कीमध्ये आपल्याला स्टार्टिंग रेंज अगदी दहा हजार पाचशे पासून स्टार्टिंग रेंज चालू होते. त्यामध्ये आपल्याकडे सिंगल एच पी, एक एच पी मध्ये अवेलेबल आहे, दोन एच पी अवेलेबल आहे. कोणाला जर कमर्शियल साठी जर चक्की हवी असेल तर आपल्याकडे जात्यामध्ये पण आटा चक्की अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्हाला दोन एच पी, तीन एच पी मध्ये पण स्टॉक आपल्याकडे अवेलेबल होऊन जाईल. मध्ये पण आपल्याकडे स्टार्टिंग रेंज ही अगदी नऊ हजार पाचशे पासून बत्तीस इंच मध्ये स्टार्टिंग रेंज चालू होते.
ज्यामध्ये आपल्याकडे कंपनी जर बघायचं झालं तर एल जी मध्ये आपल्याला अवेलेबल आहे, सॅमसंग आहे, सोनी आहे, पॅनासॉनिक आहे, हायर आहे. आपल्याकडे टोटल सगळ्या ब्रँडचे तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. हजार स्टॉक आपल्याकडे बत्तीस इंचीमध्ये पण स्टॉक अवेलेबल आहे, त्रेचाळीस इंची आहे, पंचावन्न इंची आहे आणि सगळ्यात मोठा आपल्याकडे पासष्ट इंचीमध्ये पण स्टॉक आपल्याकडे आपल्या हजारमध्ये अवेलेबल आहे. आपण एक नवीन प्रोडक्ट चालू केलेला आहे, ज्यामध्ये आपण ऑइल मशीन देखील आता ठेवतोय शॉपमध्ये, ज्यामध्ये पण आपल्याकडे सर्व प्रकारचे ऑइल तुम्हाला काढता येतात. अगदी शेंगदाणा तेल असेल, खोबरेल तेल असेल किंवा अगदी तिळाचं तेल असेल, तर तुम्ही टोटल सर्व प्रकारचे याच्यामध्ये ऑइल काढू शकता. याच्यामध्ये पण स्टार्टिंग म्हणजे आपल्याला अगदी सतरा अठरा हजारपासून स्टार्टिंग चालू होतं. धन्यवाद. एसी मध्ये पण आपल्याला स्टॉक आता अवेलेबल भरपूर आहे. एसीचा आता प्राइसिंग हे महत्वाचं उतरलेलं आहे. पहिला एसीला जो जीएसटी होता तो अठ्ठावीस टक्के होता, तो आता अठरा टक्के झालेला आहे, जेणेकरून पस्तीस हजाराचा एसी आता तुम्हाला अगदी पंचवीस ते सव्वीस हजारामध्ये अवेलेबल होऊन जातो. आपल्याकडे स्टार्टिंग देखील आपल्याकडे अठ्ठावीस ते तीस हजारापासून स्टार्टिंग एसी मध्ये चालू आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव विकास विश्वनाथ काळे, मी हिंगण्यातला आहे. या सिद्धनाथ इलेक्ट्रिकमध्ये इलेक्ट्रॉनिक्स या दुकानामध्ये गेले पाच वर्षापासून मी या दुकानाचा ग्राहक आहे. पहिल्या स्टार्टिंगला आम्ही पे आटाचक्की खरेदी केली आणि आटाचक्की खरेदी केल्यापासून प्रत्येक वर्षी दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आम्ही या इलेक्ट्रिक सिद्धनाथ इलेक्ट्रिकमधून इलेक्ट्रिक वस्तू खरेदी करतो. आज या ठिकाणी आम्ही एल ई डी खरेदी करण्यासाठी आलेलो आहे. अतिशय आम्हाला विश्वसनीय आणि चांगल्या वस्तू या ठिकाणी सिद्धनाथ इलेक्ट्रिकमध्ये मिळाल्या, जेणेकरून कोणतीही तक्रार असेल किंवा कोणताही आमची तक्रार असेल तर व्हिजिट एकदम अतिशय चांगला आहे आणि वडूज या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे यांची सेवा असल्यामुळे आम्ही या ठिकाणाहून अतिशय चांगल्या प्रकारचं इलेक्ट्रिक वस्तू खरेदी करतो. ग्राहकांना मी सांगतो की वडूजमध्ये जर कोणतीही इलेक्ट्रिक वस्तू खरेदी करायची असेल तर अतिशय विश्वसनीय आणि चांगल्या प्रकारची वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरदराव कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.